नमस्कार, मी शीघ्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे डोसे पहा, अजिबात तव्याला चिटकत नाहीत आणि तेलाचा मी कुठेही वापर करणार नाही आणि मस्त जाळीदार सॉफ्ट असा आपला डोसा तयार होतो. आणि याच डोशापासून तुम्ही खूप कुरकुरीत सॉफ्ट आणि स्पॉन्जी डोसे, उत्तप्पा, आंबोळी तुम्ही बनवू शकता. आणि इडली देखील या पिठाची अतिशय मऊ लुसलुशीत होते. तर पहा, डोसे बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. तीन वाटी रेशनचा तांदूळ, एक वाटी उडीद डाळ आणि तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही यामध्ये दोन चमचे मेथी दाणेही घालू शकता. तर आपल्याला तांदूळ हा तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तांदूळ व्यवस्थित धुतला की जेव्हा आपण पीठ बारीक करतो तेव्हा त्या पिठाला अतिशय पांढरा शुभ्र कलर येतो, त्यामुळे तांदूळ हा चांगला धुवायचा आहे आपल्याला. आणि तांदूळ धुतल्यानंतर आपल्याला रात्रभर तो भिजत घालायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये थोडे थोडे मिश्रण घेऊन आपल्याला या पद्धतीने बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आणि पोहे जे आहेत तांदूळ दळेपर्यंत पोहे भिजत घालून ठेवायचे आहेत. आणि पोहे छान भिजले की थोडेसे तांदूळ डाळ घेऊन त्यामध्ये पोहे घालून तुम्ही या पद्धतीने बारीक करून घ्या. फक्त पोहे दळू नका, सोबत तांदूळ थोडे घाला, म्हणजे व्यवस्थित ते बॅटर तयार होते. म्हणजे पोह्याच्या गुठळ्या तयार होत नाहीत, मिश्रणात ते एकजीव होते. त्यामुळे आपल्याला पोहे सेपरेट न वाटता तांदूळ आणि डाळीमध्येच घेऊन वाटायचे आहेत शेवटच्या बॅचला. आणि हे पीठ जे आहे ते उबदार ठिकाणी तुम्ही ठेवा, म्हणजे चांगले फर्मेंट होणार आहे. आणि पहा, या पद्धतीने तुम्ही डोसा, उत्तप्पा तुम्हाला जो प्रकार आवडतो तुम्ही तो करू शकता. अगदी सहज होणार आहे, अजिबात चिटकणार नाही. तव्याला पहा तुम्ही, मी कुठेही तेल लावलेलं नाही, पाण्याचा शिंतोडा मारून मी हे डोसे तयार केलेले आहेत आणि अगदी सहज आपला डोसा न चिटकता पलटी होतो. आणि याच पिठापासून तुम्ही अतिशय कुरकुरीत डोसेही करू शकता. आणि पोहे घातल्यामुळे या पिठापासून तुम्ही जो पण पदार्थ कराल तर तो अगदी जाळीदार होणार आहे. इडली केली तर मस्त सॉफ्ट जाळीदार इडली तयार होते. तसे आपण डोसे उत्तापे हे गरम गरमच खातो, पण मला हे टिफिनला देण्यासाठी मी पहा या पद्धतीने डोसे करून घेतलेले आहेत आणि किती मऊसूद राहतात हे डोसे.
स्पॉन्जी डोसे, कुरकुरीत डोसे, उत्तप्पा, आंबोळी, इडली याच पिठापासून आपण तयार करतो. फक्त जिन्नस तेच असतात, फक्त प्रमाण किंचित इकडे तिकडे होऊ शकते. आणि सोबत बटाट्याची छान भाजी केलेली आहे. आणि तुम्ही ओल्या नारळापासून अशी चटणी देखील करू शकता. करायला अतिशय सोपी आहे. चटणी किंवा सांबर किंवा बटाट्याची भाजी यासोबत हे डोसे किंवा उत्तप्पे अतिशय टेस्टी लागतात. नक्की करून पहा. आणि हे तयार पीठ आहे ते चार पाच दिवस फ्रीजमध्ये आरामात राहते. तुम्हाला हवे तेव्हा तुम्ही याचा वापर करून तुम्हाला जो पण पदार्थ आवडतो तो तुम्ही या पिठापासून करू शकता. पीठ व्यवस्थित राहते, फक्त आपल्याला फ्रीजमध्ये ते ठेवायचे आहे.
डोशाबरोबर मी सांबर आणि चटणी केलेली आहे. सांबरसोबतसुद्धा डोसे अगदी भन्नाट लागतात. नक्की करून पहा. रेसिपी कशी झाली आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.